नमस्कार मंडळींना, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे आणि वर बघा कसलं गरम होतं आहे. आपलं बघा, चाय ठेवला आहे. उशीर झाला आहे कारण की खाली गेली, पाणी बिणी झाडं बिडू मारलं, पाणी काही येईना. मग वर आली, चाय बी पिते आता. तर पोरी बी येतील थोड्या वेळात. चला, आता नाश्ता करूया आपण. बघा, आत्ताच नाव काढलं आणि दोघे आल्या मी.
हा.
कानातलं पडलं पुढे.
दीदीकडे एक होतं बट एक.
असंच कोणची गोष्ट भेटत नाही, त्यासाठी शिक्षण लागतं सगळं, कळलं? तर बघा, रातच्या पोळ्या होत्या, चाय बनवला मस्त पैकी, खाऊन घ्या. रातच्या पोळ्या कोण कोण खातं म्हणजे कमेंटमध्ये सांगा. चाय संग आहे का नाही छान लागते आता. नाही, आमटी खराब झाली. वाटाणा काय भेटला ना, मग आता वाटाणा घेऊन आली. ह्याच्यामध्ये डेअरीमध्ये भेटतो बघा पनीरसोबत. दूध आणलं आहे मांजरीला. पण आता वाटाण्याची भाजी बनवून घेते पटकेने, उशीर झाला आहे. तर चला, भात शिजतोय, पटापट कांदा कापून घेते. या बघा सर्वांनी जेवायला. वाटाण्याचं बघा भाजी बनवली आहे. तर दीदी गेली क्लासला आणि मी आणि चिव जेवती आहे. तर बघा, एकटीच वर पडली आणि आज जायचं स्वामींच्या मंदिरामध्ये. आज पौर्णिमा बी आहे, तर जाऊन काहीतरी प्रसाद वगैरे बाहेर न घेते. आज नाही रवा बनवत घरात. तर आता जेवण पटापटा बनवून घेते, म्हणजे प्रयत्न करायचं की 8च्या आरतीला जायचं म्हणून पटापटा उरकून बाई थोडा वेळ आडवी पडते. आता किती, 5:30 वाजले. तयारी चालू करते, मग 5:45 वाजता उठून स्वयंपाकाची. तर बघा, चिवनं चाय बनवला आणि दूध ठेवलं गरम करायला, मला दिलाय. दीदी चालली खाली जेवण घेऊन जेवायला, जेवली नव्हती मगाशी. तर या सर्वांनी चाय प्यायला. तिला पालक पनीरचं खायचं होतं, पण पालक काही भेटली नाही. पनीर आणलं तर पनीरचं कालवण करून घेते. भाकरी झाल्यात, भात बी झाला आहे बघा. आता आता उरकते, 7 वाजले, म्हणजे अर्धा तासात उरकून आपल्या आरतीला लवकर जाईल. चला, उरकूया आपण, आपण स्वामींच्या मंदिरात जाऊ. तर बघा, आता आम्ही चाललो बाहेर मंदिरामध्ये. फारसं काय बनवलं नाही, केळी वगैरे घेऊन जातो. बघा, आरती चालू आहे, चला आपण जाऊया.
राजपथ कीना, तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय.
या होम हवनाच्या दिवशी.
होम झाला. तसाच पुढच्या होमासाठी ज्यांना कोणाला स्वतःला बसायचं असेल, होम हवन आपल्या हस्ते करायचं असेल, त्यांनी आपली नाव नोंदणी करायला हरकत नाही. तसेच चिखलाचे पाय घेऊन आपल्याला या लाटेवरती यावं लागतं, म्हणून आपल्याला सुमेध ताडपत्रीचं काम करणं गरजेचं आहे. तेव्हा ज्यांना कोणाला सरळ हस्ते देणगी द्यायची असेल त्यांनी.
तर बघा, आता आम्ही इथून निघालो. आरती वगैरे एकच आरती भेटली आम्हाला. पुण्यात आलेलो आहे डॉक्टरकडे तिच्या नाकासाठी. काय बघतात बघूया नाकासाठी. तर बघा, हड्डी जरा कशी दिसते.
माझ्या मम्मीने चष्मा घातलाय, कसं वाटतंय सांगा.
हा बी नाही बरोबर. ते नंतर घ्यायचं. चला. तर बघा, घरी आलो आम्ही. डॉक्टरकडे नेलेली तिला, पण ती आता म्हणते सतत जिला जावा एकदा हड्डीच्या डॉक्टरांना जावा. तर बघू, जाऊया आता एकदा जाऊन येते तिच्यासाठी. आता सध्या तर तिचं दहावीचं हे चालू आहे ना, सुट्ट्या देत नाही ती शाळेत आहे ना गं. टीचरशी बोलायला लागलं आणि मग सुट्टी घेऊनच करायला लागलं आम्हाला. तर चला, आता जेवायला बसतो. तर बघा, आम्ही खाली जेवायला जातो. म्हणलं आज कंटाळा आला, वर जायचा. तर दीदीनं बघा पानपुरी खाल्ली तर लगेच झोपली आणि चिव जेवायला बसली बघा. चिव माझी थकत नाही, तिला जेव्हा झोपायचं तेव्हा ती झोपती आणि खाऊन पिऊन झोपती. दीदी कधी इडी नाही. यांनी आंबा आणलेला इथं. तर आता आम्ही बघा झोपलेलीला उठवलं जेवायला, जेवायला बसतोय आता. बघा, आज पोरी लवकर झोपल्या, जेवण चिव बी आणि दीदी बी. आणि आता बघा झोपायला आली वरती. कचरा वगैरे टाकून आलो जाऊन दोघं. आणि व्यवस्थित सगळं पाणी बिणी काय लागतं ते आणलंय वरती. दारबीर लावायला लागतं असं. गुड नाईट सर्वांना. सॉरी. तर व्हिडिओ कसे असतात कमेंटमध्ये सांगत जा, लाईक करा, फॉलो करा आणि व्हिडिओ पुढे पाठवत जा. Good night.